श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आजचा दिवस म्हटला तर खूप शुभ असा दिवस आहे. आज आप श्रावणी शनिवार आहे. त्यातल्या त्यात आजचा जो योगा आहे तो तब्बल एकाहत्तर वर्षांनी चालून आलेला आहे. म्हणजे काय तर श्रावणाची सुरुवात झालेली आहे. आज दुसरा श्रावणी शनिवार आहे, म्हणून हा जो दिवस आपल्यासाठी आलेला आहे तो नक्कीच खूप काही चांगल्या गोष्टी घेऊन आलेला आहे. पण आपण आपलं भाग्य किंवा आपलं नशीब साथ देण्यासाठी आपल्याला देखील काहीतरी सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत, जेणे जेणेकरून भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. आपण साधी साधी भोळी जरी सेवा केली, फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरी भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात. फक्त त्यासाठी आपल्याकडे असायला हवी थोडीशी श्रद्धा, भक्ती, ह्या दोन गोष्टी जरी आपल्याकडे असतील, अटूट विश्वास आपल्या देवावर असेल तर अशक्य गोष्टी देखील शक्य होत असतात. तर असो, तुमचाही आज श्रावणी शनिवार असेल तर तुम्हालाही श्रावणी महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा हा महिना, त्यासोबतच तुमचं हे सर्व आयुष्य स्वामींच्या कृपेने आणि भगवान शंकरांच्या आशीर्वादाने आनंदात जावो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची जी महत्त्वाची माहिती आहे ती सांगते. आपल्या घरामध्ये भरभराट होईल, आपल्या पती पतीची प्रगती व्हावी, आपल्या घरातील सगळ्या सदस्यांचे आरोग्य चांगलं राहावं, घरात सुख समृद्धी राहावी, त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी अवलंब आपल्या घरात करायचा आहे. तर काय करायचं आहे ते जाणून घेऊया. तर बघा, नशिबाची साथ मिळण्यासाठी त्याला संपूर्ण श्रावण महिना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ ने आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येक सदस्यांसाठी, अगदी लहान मुला मुलांपासून अगदी वयस्कर व्यक्तींसाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये पाण्याने आंघोळ करायची आहे. त्याने होणार काय आहे, राहू केतू संबंधीचे जे काही दोष आहे ते निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. शनीचा दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्यासोबतच भगवान शंकरांचा आशीर्वादही प्राप्त होणार आहे. त्यानंतर दुसरं काम का दुसरं काम आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. आपल्याला एका कलशामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये दोन चमचे क कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हटलं तर बघा, जे जे न तापवलेलं दूध आहे ते टाकायचं आहे. न तापवलेलं दूध टाकायचं आहे दोन चमचे अभिषेक अभिषेकासाठी काढून ठेवायचं आहे. बरेचदा आपण पाहिलं असू असल भगवान शंकरांच्या मंदिरात जातो, दुधाची बॅग घेऊन दूध आपण पिंडीवर अर्पण कर अर्पण करत असतो. तेच कारण तेच कार त्याचं कारण हेच आहे की गरम केलेलं दूध भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जात नाही, म्हणून कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घराम घराजवळ भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तुम्ही त्या त्याच ठिकाणी जाऊन अभिषेक करायचा आहे. पण जर घराजवळ मंदिर नसेल, तुम्हाला लांब जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये भगवान शंकरांची पिंड असली तर त्या पिंडीवर अभिषेक केला तरी चालेल. दूध दूध मिश्रित पाणी जर आपण भगवान शंकरांना अर्पण केलं तर निश्चितच आपल्या अनेक समस्या दूर होतील. त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. भगवान शंकरांना विविध प्रकारच्या गोष्टी अर्पण केल्या जातात. प्रत्येक गोष्टीमागे, प्रत्येक वस्तूमागे काही काहीतरी आप आपला हित होण्याचा मार्ग आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स ह्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा जो उपाय आहे तो असा की श्रावणामध्ये आपण कुठला कुठल्याही मंदिरामध्ये एका एक घंटा दान करावी. मग ती छोटी असू द्या, मोठी असू द्या. बघा, बऱ्याच ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घंटा अडकले अडकलेल्या दिसतात. कारण का अनेक लोकांनी घंटा दान केलेली असते. अशी घंटा दान करायला देखील अनन्य साधारण महत्त्व आहे. तुमचं जी एखादी अशी समस्या आहे ती सुटता सुटत नाही नाही त्यासाठी अनेक प्रयत्न केले आहे, खूप कष्ट घेतले आहे, तरीही ती समस्या, ती इच्छा पूर्ण होत नसेल तर नक्कीच हा एक उपाय करून बघा. आता श्रावणी सोमवारी करा असं नाही, श्रावण महिन्यामध्ये कधीही ही छोटीशी गोष्ट करू शकता. एक छोटीशी घंटा द्यायची घ्यायची आहे. तुमच्या परिस्थितीनुसार एक छोटीशी घंटा घ्यायची आहे आणि ती मंदिरामध्ये दान करायची आहे. फक्त दान करताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपण दान करायचं आणि गावभर सांगत फिरायचं असं करू नका. दान हे नेहमी शांततेत करावं, गुपचूप करावं. त्यामुळे आपण केलेलं दानाचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यानं त्यानंतर भस्म देखील दान केलं जातं. भस्म दान केलं तर त्याने देखील तुमच्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होते. त्यानंतर दररोज श्रावण महिन्यात पंचमुखी दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तर स्वामी भक्तो, मी आशा आशा करेल की हे हे उपाय तुम्ही नक्की कराल. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच त्यासोबतच तुम्ही जर भगवान शंकरांचे भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.